नाशिकच्या रस्त्यावर भूत, भूताचे फोटो व्हायरल झाल्यानं दहशत. viral photo मागचं सत्य काय? हे फोटो पाहून अंगाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. हे भूत रात्री नाशिकच्या रस्त्यांवर फिरत असल्याचा दावा करण्यात आलाय. गावात निर्मनुष्य भागात हे भूत दिसत असल्याचा दावा केल्यामुळं लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. हा फोटो प्रचंड व्हायरल होत असल्यानं ग्रामस्थ दहशतीत आहेत. रात्री जागून ग्रामस्थ भूत कुठे दिसतंय का याचा शोध घेत आहेत.
पोलीस गाडी दिसत पा, गाडी ते बर का, गाडी बिडी आहे. भुतडा काय रे तो.
या फोटो सोबत एक मेसेजही व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. नाशिकच्या बागलाण तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून भूत फिरतंय. बागलाणच्या आराई गावात भूत दिसलंय. हा मेसेज आणि फोटो व्हायरल होत असल्यामुळं दहशत माजली आहे. खरंच नाशिकच्या बागलाणमध्ये भूत दिसलंय का? हा विषय लोकांच्या सुरक्षेचा असल्यामुळं आम्ही याची सत्यता जाणून घेण्यासाठी पडताळणी सुरू केली. आमचे प्रतिनिधी थेट आराई गावात पोहोचले आणि तिथल्या सरपंचांकडून अधिक माहिती जाणून घेतली.
गावातून आम्ही नागरिक, जागरूक नागरिक आणि पोलीस प्रशासन यांनी प्रत्यक्ष पाहणी करून ही केवळ अफवाच आहे आणि ती अफवा याच्यापुढे कोणी पसरू नये. जो कोणी पसरेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
गावात भूत दिसल्याची अफवा आहे, मग हा फोटो कुणी व्हायरल केला? पोलीसही शोध घेत असल्यामुळं त्यांनी कारवाई केली आहे का, हेही आम्ही जाणून घेतलं.
सोशल मीडियावर फिरवून खोटी अफवा पसरवत आहेत, त्याबाबत आम्ही शोध घेत आहोत. ग्रामस्थांनी घाबरून जायचं कारण नाही, अशी कुठलीही घटना घडलेली नाही, असे कुठले प्राणी नाही आणि जे सोशल मीडियावर याचं प्रसिद्ध करत आहेत आम्ही त्याचा शोध घेऊन कारवाई करणार आहोत.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. नाशिकमध्ये कुठेही भूत दिसलेलं नाही. भूत फिरत असल्याच्या फक्त अफवा आहेत. AIनं बनवलेले फोटो भूताचे म्हणून व्हायरल केले जात आहेत. भूत असल्याचा दावा करून लोकांची दिशाभूल केली जातीये. या फोटोपासून व्हिडिओही बनवणं शक्य आहे. या AI फोटोंच्या माध्यमातून आम्ही व्हिडिओ देखील बनवला. असेच फोटो आणि व्हिडिओ बनवून व्हायरल केले जातात. त्यामुळं आमच्या पडताळणीत नाशिकच्या रस्त्यावर भूत फिरतंय हा दावा असत्य ठरलाय. भूत हे अस्तित्वात नाहीत. लोकांना घाबरवण्यासाठी असे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. Ajay Sonawane, Saam TV news, Nashik.